नमस्कार प्रेक्षकांनो, या प्रेमाची गोष्ट मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल Marathi Malika lover हा, तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू या चॅनलवर तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता तुम्हाला पाहायला मिळेल की या कोमल आणि अभिषेकच्या हळदीची तयारी या ठिकाणी सुरू असते आणि त्याची सगळी तयारी या ठिकाणी करण्यात आलेली असते आणि हळद कुटायची असते. तेव्हा मुक्ता बोलते, आम्ही कुठं ना काही काळजी करू नको. पण ही इंद्रा बोलते, तू काय कुठे अजून आपल्याला गाजर हे सगळ्या गोष्टी किसायच्या आहेत. तेव्हा ही स्वाती बोलते, नाही नाही एवढं कुठं करू, आम्हाला वैताग आलाय, किती काय काय करू. तेव्हा ही मुक्ता बोलते की अहो तुम्ही टेन्शन कशाला घेता, हे हळदच कुटायची ना, बाकीचं आम्ही करतो, हळद ती सावनी कुटेल ना. तेव्हा ही बोलते, कोण सावनी? नाही बाबा, ते पनवतीचं नावच घेऊ नको, मी काय तिला देणार नाही. तेव्हा ही स्वाती ओळखते आणि बोलते की अरे करू दे ना तिला, इथे आमचं काम करून करून हात गेलेत, तिने थोडं काम केलं तर काय फरक पडतोय. आणि मग ही मुक्ता विचार करते की या अभिषेकला मदत करणाऱ्यानेच ही हळद कुटली पाहिजे आणि ती सावनीकडे जाते. परंतु सावनी रात्री जे काही तिने एन्जॉय केलेला असतो, वाईन वगैरे घेऊन न्यू साडी टाकून तशीच झोपलेली असल्याने दरवाजाचा आवाज आल्यावर उठते आणि स्वतःचा गोष्टी बघितल्यानंतर अरे यार मी अशीच झोपली काय, काय सावनी तू, आणि जर इथे बाहेर कोणी बघितलं तर प्रॉब्लेम होईल, ही मुक्त चालली असेल, हळद कुटायची, येता का तुम्ही, पटकन मी आवरून घेते. आणि ही मग लगेच आवरून केस वगैरे बांधून तिकडे जाताना दिसते. आणि मग ही मुक्ता बोलते, एवढा उशीर का झाला? तेव्हा ही बोलते की नाही मी आंघोळ करत होते ना म्हणून उशीर झाला. पण ही मुक्ता तिचा जो आधीचा त्या ठिकाणी साडी घातलेली असते ते पाहते, फक्त डोक्यावर गुंडाळून घेतलेला असतो आणि पदर घेतला असतो, ते ओळखून जाते. ही सगळी नाटकं करते, पण तुम्ही कितीही नाटके करा परंतु तुम्ही खूप मोठी चूक केली माझ्या घरच्यांच्या फिलिंगशी भावनांशी खेळून, तुला की मी आता सोडणार नाही. आणि मग पुढे बोलते की हळद कुटायची होती, प्लीज तुम्ही येता का? तेव्हा ती म्हणते 5 मिनिटात ये, मी लगेच येते, काळजी करू नको. यानंतर तुम्हाला इथे पाहायला मिळेल की ही सावनी स्वतःला लय शहाणी समजते, मी खरंच रॉकस्टार आहे. या मुक्ताने एक प्रकारे सरेंडरच केलंय, नांगी टाकली आहे तिची आणि ते मग ती जायला पाहिजे मला हळद कुटायला असं बोलताना दिसते. आणि दुसरीकडे ही मिहिकाला या मिहीरची खूपच आठवण येत असते. काय करू, त्याला कॉल करू का, फोन करू का, तो माझ्याशी बोलेल का, आणि ज्या काही जुन्या आठवणी असतात ते सगळं इथे आठवताना दिसते. आणि ज्या काही गोष्टी घडलेल्या असतात हे मिहिका डायरेक्ट मिहीरला बोलते आम्ही लग्न केले. त्यानंतर हा मिहीर बोलतो की काय झालं, तू हे सगळं लग्न का केलं, पैशासाठी केलं का? अरे मी तुझ्यावर एवढं प्रेम करत होतो, हे पैसा काय चीज आहे. या सगळ्या गोष्टी जुन्या झालेल्या ही मिहिका आठवत असते. आणि मग त्याला बोलू का, त्याला मेसेज करू का, आणि मग ती इथे मेसेज करते आणि मेसेज टाईप करते की प्लीज मला तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे, माझ्यावरचा जो काही राग येतो सोड आणि मला एकदा भेटायला येशील का. आणि हा SMS मग मिहीरला डिलिव्हर झाल्यानंतर तो मेसेज वाचतो, मिहिकाचा मेसेज, आणि तोच मेसेज तो वाचल्यानंतर जाऊ का नको असं विचार करतो आणि नंतर हो बोलतो. आणि हा रिप्लाय होचा ऐकून ही मिहिका खूप खुश होताना दिसते. आता मिहीर मला भेटणार या विचाराने ती खुश होते. दुसरीकडे इथे ही सावनी हळद कुटत असते. आधीच माझा एवढा हात दुखत होता आणि या मुक्ताने मला कामं लावली हळद कुटायची. हे मुक्ता मुद्दाम मला सगळं गोष्टी त्रास देण्यासाठी हे सगळं करत आहे, मला माहिती आहे ना, पण मी तिला सोडणार नाही. आणि ते दुसरीकडं हा आधी आणि सई तेथे आलेले असतात. कोमला तू कधी येणार आहे तेव्हा आम्हाला फोटो आणि सेल्फी काढायची. तेव्हा आदित्य बोलते मला फक्त फोटो काढायचे, हिला सेल्फी काढायची. हो ती तयार होते, लवकरच येईल, तुम्ही कशाला टेन्शन घेता. तेव्हा ही इथं लकी बोलतो की मग ती येईपर्यंत ना तोपर्यंत तुम्ही माझ्याशी सेल्फी काढा ना. नाही नाही तुमच्याशी सेल्फी काढायची नाही, मला फक्त आतोशी सेल्फी काढायची कोमलच्या सोबत. तेव्हा मग ठीक आहे बाबा, आज संध्याकाळी आमचा चायनीजचा प्लॅन झाला होता पण तो आता कॅन्सल. तेव्हा मग आता काय करायचं? नाही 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 नाही, आम्ही तुमच्यासोबत सेल्फी काढतो ना असं बोलून मग सगळेजण इथे लकीकडे जाताना फोटो काढायला दिसत आहे. आणि थोड्या वेळाने हे सावनी मुक्ता बोलते फक्त हळद बघ ना, तेव्हा ते थोडंसं या ठिकाणी दुर्लक्ष करतात. आणि थोड्या वेळाने इथे बाहेरून कुरिअरवाला आलेला असतो. तेव्हा सागर कोहली असा आवाज देतो आणि मग सागर जातो आणि एक काहीतरी स्पेशल त्यांनी मुक्तासाठी गिफ्ट आणले असतो, तो घेऊन जातो आणि आतमध्ये ठेवतो. आणि थोड्या वेळाने मग या मुक्ताशी जेव्हा वेळ भेटतो तेव्हा बोलतो की मी तुमच्यासाठी एक स्पेशल गिफ्ट आले. तेव्हा ते बोलते कशाला, काय नको. आणि मग मी स्मार्टवॉच आणलं आहे ज्याच्यात लोकेशन ट्रॅकर आहे, ते तुम्ही घाला, मी तुमच्यासाठी हे स्पेशल गिफ्ट आणलं आहे. तेव्हा ही मुक्ता नको नको बोलते, याची काही गरज नाही आहे. तेव्हा हो गरज आहे, कारण मागच्या वेळेस हर्षवर्धनच्या वेळेस तुम्ही त्याच्या मागमाग गेलात, पर्दाफाश करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही खूप भयंकर संकटात अडकला. त्यावेळेस मी मोठ्या हुशारीने तुमच्यापर्यंत पोहोचलो, पण प्रत्येक वेळेस तसं होणार नाही, त्याच्यामुळं माझ्या समाधानासाठी हे तुम्ही घाला, म्हणजे तुमचं लोकेशन प्रत्येक वेळेस मला मिळत राहील, माझ्या मोबाईल त्याच्याशी कनेक्ट करा. तेव्हा ती ठीक आहे चालेल आणि बोलते की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, तुमच्या प्रत्येक संकटामध्ये मी नक्कीच साथ देईल, फक्त असे साथ देत राहा आणि माझा विश्वास तुम्ही कधीच तोडू नका. तेव्हा हो मी तुमचा विश्वास कधीच तोडणार नाही, तुम्ही काळजी करू नका. आणि हे दोघेही इथे खूप जुन्या गोष्टीवर सुद्धा बोलताना दिसत आहेत. तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात सागर, असंही मुक्ता या ठिकाणी बोलताना दिसते. आणि इथे दुसरीकडे हे सगळं संभाषण झाल्यानंतर थोड्या वेळाने परत बेल वाजते आणि कोणालाही बघा म्हटलं तर ही सई आणि आधी येते तेव्हा इकडे अभिषेक अंकल आले असं बोलतात आणि मग सगळेजण या ठिकाणी स्वागत करताना दिसतात.
कोहली कुटुंबामध्ये तुमचं स्वागत आहे असं बोलतात. आणि हा अभिषेक मग बोलतो, परत पहिल्यासारखं गालाला हात लावून स्वागत होणार नाही ना? नाही नाही, तसं काही नाही आहे. स्वाती बोलते की तुमचं आता मोकळ्या मनाने या घरामध्ये स्वागत आहे. आणि मग इथे या अभिषेकला फोन येताना दिसतो. तेव्हा इथे सावनी बोलते की या अनुजाचाच असेल, हिची फडफड काही थांबत नाही, हिला सांगितलं होतं शांत बस, पण ही शांत बसायला काय मागतच नाही. इकडे या ठिकाणी खाली अनुजा आलेली असते, तिला बिलकुल सहन होत नाही. तिथे अभिषेक दुसऱ्या पोरीला आता हळद लावत असेल, मी काय करू, जाऊ का तिकडे, याच्याच विचारत असते. नाही मी जातेच पहिले असं बोलते, नंतर नको नको उगाच प्रॉब्लेम होईल, त्यापेक्षा मी फोन करते. आणि हे सतत फोन करते, परंतु हा अभिषेक काय फोन उचलत नाही, त्याच्यामुळे तिला काय कळत नसतं काय करू. ती मग घरी जात असते, परंतु मुक्ता तिला पाहते आणि अनुजा अशी आवाज देऊन मग तिला थांबवते. काय झालं, तू इथे कशी काय? नाही मी हळदीला आले होते असं बोलते. नाही नाही काही नाही, नंतर बोलते. आणि मग ही अनुजा बोलते की हळद लागली का? तेव्हा ती नाही अजून बोलते. आणि इकडे इथे सगळेजण इथे या अभिषेकची टिंगल करत असतात की अभिषेक ना हनुमानचे खूप स्वित्झर्लंडचे तिकीट काढणार होते, परंतु आमची कोमलमधली नको, आपण इंडियातच फिरायला जाऊया कुल्लू मनाली आणि ते पैसे बाकीचे घराच्या फर्निचरसाठी वाचवूया. आणि यानंतर इंद्राचं लक्ष इथे या ठिकाणी सागरकडे जाते, सागरचं लक्ष खाली जातं कारण मुक्ता गेलेली असते. तेव्हा ही इंद्रा टोमणे मारते आणि बोलते की बघितलं का, या सागरला चैन पडत नाही, मुक्ता थोडी काय खाली गेली तर त्याचा जीव खालीवर होतोय. तेव्हा हा लकी बोलतो की तू पण काय कमी नाही आहे, तू बापूला लय लुटलंय. तेव्हा इंद्रा त्याच्यावर भडकते आणि स्वाती बोलते की एवढं पण करत बोलायला नको होतं. आणि एवढं मजाक मस्करी सगळ्या गोष्टी होत्या दिसत, परंतु ही स्वाती इथे थांबत नाही आणि बोलते आपला अभिषेक पण काही कमी नाही आहे, तो आल्या आल्यापासून या ठिकाणी बघतोय की कोमल कुठे, कोमल कुठे, वाकवाकून बघतोय. आणि ते खूप हसी मजाक या ठिकाणी होताना दिसतात. दुसरीकडे ही अनुजा तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करताना दिसते, उगाच तिथे गेले तर काहीतरी मॅटर होईल, पण ही मुक्ता काही ना काही करून तू जवळची मैत्रीण आहे ना, हळदीसाठी आली तर चल म्हणून जबरदस्ती त्या ठिकाणी ती वरती घेऊन जाताना दिसते आणि तुमच्यासाठी स्पेशल पाहुणे आली असं या ठिकाणी मुक्ता बोलताना दिसते. आणि अनु समोर आल्यावर सावनी आणि अभिषेकला खूप मोठा या ठिकाणी धक्का बसतो. आणि मग ही मुक्ता त्या ठिकाणी सगळ्यांना सांगते की तेव्हा इंद्रा बोलते हे तुझं काय चाललंय, हिला कशाला आणलं इथं? तेव्हा ही मुक्ता सगळ्यांना बोलते की आपलं कोमलचं लग्न आहे, तिच्या वतीने आपण सगळे आहोत, परंतु अभिषेकचं काय, अभिषेकच्या आईवडिलांनी लग्नास नकार दिला ते इथं नाही आहे, म्हणून त्याच्या वतीने कोणीच नाही ना, म्हणून म्हटलं त्याच्या एवढी जवळची ही चांगली मैत्रीण आहे अनु, ती तर इथे असलीच पाहिजे, म्हणून मी अभिषेकला सरप्राईज देण्यासाठी या अनुला इथे आणले. आणि इथे मुक्ता विचार करते की आता बघू स्वतःच्या नवऱ्याला दुसऱ्या पोरीची हळद लागताना ही एक बायको कशी बघू शकते.
मुद्दाम त्याने मुक्ताने सगळ्या गोष्टीचा प्लॅन या ठिकाणी केलेला असतो. त्यामुळे आता पाहू या लग्नाच्या आधी हे अनु सगळं लग्न थांबून सगळं खरं सांगते की पुन्हा काहीतरी गोष्टी वेगळ्याच घडतात. आणि अशाच मालिकेचे जर नवीन प्रोमो रिव्ह्यू आणि नवीन नवीन अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या या मराठी मालिका मनोरंजन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच रिव्ह्यू या चॅनलवर तुम्हाला सतत सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.